खेड तालुक्यातील ग्रामीण भागातील युवक युवतींचा उद्रेक पुन्हा एकदा पाहायला मिळालाय. थेट एसटी बस अडवून विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. एकीकडे राज्याचे परिवहन मंत्री स्वतःच्या नातवाला टेस्ला गाडी भेट देत असताना दुसरीकडे राज्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय इथं जाण्यासाठी बस भेटत नसल्याचं विदारक चित्र खेड तालुक्यामध्ये दिसून येत आहे. सोमवारी 13 ऑक्टोबर 2025 रोजी एसटी महामंडळाच्या गलथान कारभाराविरोधात थेट एसटी बसमध्ये जागा नसल्यानं आणि नियोजित आसखेड एसटी गेले 4 दिवस येत नसल्यानं रस्त्यावर आंदोलन करण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली आहे. एसटी महामंडळाच्या नियोजन शून्य कारभारामुळे असुविधा होत असल्याच्या तक्रारी देखील विद्यार्थ्यांनी केल्यात. तर विद्यार्थ्यांच्या या आंदोलनात जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कड यांनी देखील सहभाग घेत प्रशासनाच्या कारभाराचे धिंदवडे काढले.
कुंडी, माझं नाव पायल. आमच्या कुरकुंडी गावात 4 दिवस झाला आजके डिश येत नाही. आम्हाला पेपरला जायला टायमिंग जाता येत नाही आणि ही एसटी पण वांद्र्यावरून भरून आली आणि ह्या एसटीत पण आम्हाला जागा नाही. मग आमचं एवढंच आहे की आमची आजके एसटी 2 टाइम तरी चालू केली पाहिजे त्यांनी.
डायरेक्ट 12 वाजता, 12:30 वाजता एसटी येते. आमचं कॉलेज आहे 12 वाजता, 2 लेक्चर ऑफ जाते.
आणि एसटी चालू केली तरी 4-5 दिवस येते, परत बंद होती. गावातून एसटीच नाही आहे ना, सकाळी ना संध्याकाळी एका पण टायमिंगला एसटी टायमिंगला नसते. चालू केली तरी एक दिवस 2 दिवस चालू करतात आणि परत त्यांचं दरवेळेस तेच चालू असतं. ते कायम बंद पडतात. कधी पण संध्याकाळचे 7-8 वाजता पण ते एसटी मध्येच रस्त्यात बंद पडतात. घरी यायला किती उशीर होतो, त्यांची टायमिंग
येताना ते एक पण वेळ नसते. 6:30 एसटी लावली ते डायरेक्ट लावली तर लावली 5:30.
जाताना एक लेक्चर ऑफ आणि येताना एक लेक्चर ऑफ झाल्यावरती मध्ये शिकायचं काय मग आम्ही? आमचं कारण एवढंच आहे, त्यांनी आज एसटी चालू केली, 2-3 दिवस चालू करतात, त्याच्यानंतर परत बंद करतात. मग 2-3 दिवस चालू करण्यापेक्षा तुम्ही रेग्युलर चालू करा, नाही तर नसेल चालू करायची तर आम्हाला सांगा तरी. तसं 2-3 दिवस चालू करून परत बंद करतात. सकाळची पण नाही, संध्याकाळची पण टायमिंगवरती नाही. आम्ही शिकायचं कसं काय मग? सकाळचं गेल्यावरती एक लेक्चर ऑफ, जातपर्यंत दुसरं लेक्चर चालू होतं. आम्हाला शिक्षक वर्गात घेत नाही. आल्यावरती आम्हाला एसटी नसती, ते परत आम्हाला एक लेक्चर ऑफ करून बाहेर यायला लागतं. बाहेर आल्यावरती परत मग एक लेक्चर ऑफ केल्यावरती मग मध्ये 2 लेक्चर बसायचं फक्त. आम्हाला कॉलेजमध्ये पण शिक्षक बोलतात ना, मग आम्ही शिकणार कसं काय असं केल्यावरती एसटी वाल्यांनी? आणि ते पण एसटी चांगली नाही पाठवीत. असं कशा पण एसटी पाठवतात. आम्हाला पण जायला जरा सेफ वाटलं पाहिजे ना एसटी मधून. मधीच बंद पडल्यावरती परत टाइम होतो, मग आम्ही जायचंच कसं काय कॉलेजला?
इकडनं आलो गोठवडीवरनं, मग त्यांची गाडी किती टाइम येते आम्हाला काय माहिती आहे.
एसटी आली परत परत बंद झाली. आम्हाला 12ला कॉलेज असते, 12 वाजता वरून एसटी येते.
10:30ची थांबत नाही इथं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश कड. आज या ठिकाणी पाईटला जात असताना या कुरकुंडी आणि आसखेडच्या ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांनी एक आंदोलन केलं. आंदोलन त्यांच्या हक्काचं आहे की एसटी भेटत नाही. आज रोजी त्यांनी गोटवडीची एसटी रोखली. त्यांचे पेपर असतात, रोज कॉलेजला जायचं असतं, मात्र एसटी नसल्यामुळे आणि जी आलेली एसटी ती पण जाम झालेली. आपण.